नमस्कार मित्रांनो, Mi Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय स्वयंपाकघरात अनेक मसाले वापरले जातात. प्रत्येक मसाल्याचा वेगळा गुणधर्म आणि फायदे आहेत. यातलाच एक म्हणजे वेलची. असे मानले जाते की वेलची वेगवेगळ्या पद्धतीने वापरले जातात. याचं तेल आणि अर्क यामध्ये प्रभावी औषधी गुणधर्म आहेत. वेलची आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. वेलची माउथ फ्रेशनर म्हणूनही चांगले काम करते. जेवणानंतर दोन वेलची खाल्ल्यास त्याचे अनेक फायदे मिळतात. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आपण वेलची खाण्याचे फायदे. पोटाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळवण्यासाठी वेलचीचा वापर करावा. याच्या सेवनाने हृदयाचे आरोग्यही सुधारते, तसेच झोपेच्या समस्येपासून आराम मिळण्यास मदत होते. वेलची किडनी स्टोन बरा करण्यासाठी देखील मदत करू शकते. याशिवाय यापासून बनलेल्या चहामुळे सर्दी खोकल्यामध्ये आराम मिळतो. त्यामुळे आजपासूनच याला तुमच्या आहाराचा भाग बनवा. वेलचीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे स्नायूंना निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. पण जास्त प्रमाणात सेवन केल्याने शरीरात उष्णता निर्माण होते, ज्यामुळे पोट खराब होऊ शकते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.